हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. weekend असलं की मी खूप खुशीत असते. <laughs> जरा कसं म्हणजे सॅटर्डे संडे कसं आपला एकदम आनंदाचा दिवस असतो, थोडे रिलॅक्स असतो त्या दिवशी. आज पण मी तशी रिलॅक्स आहे. तर माझं काम असतं संध्याकाळचं हे सगळं बेडशीट वगैरे चेंज करणं, तर मी ते करून घेते आणि थोडंसं कपाटावरून जरा हात मारून घेते, पुसून घेते थोडंसं धूळ वगैरे असेल ती, आणि त्या आनंदाच्या भरात काम करणार आता. चला, बेडशीट धुवायला टाकली, कपाट, साईड टेबल, बेड सगळं स्वच्छ पुसून घेतलं, बेडशीट चेंज केली आणि इतर पण छोटी मोठी कामं केली जी तुम्हाला मी सगळीच नाही दाखवू शकत, कारण weekend ला अशी कामं करतो जेव्हा कुठे जायचं नसतं, मूवीला, शॉपिंगला, आणि आज मी एकटीच होते त्याच्यामुळे ही कामं केली. दमले आणि मग चेंज केले कपडे, बाबा जरा फ्रेश झाले आणि म्हटलं आराम करूया आता. आज थोडा रेस्टचा मूड असतो. सॅटर्डे म्हटलं की थोडं असं वाटतं ना, उशिरा झालं काम तरी, स्वयंपाक झाला तरी चालेल, तर थोडा आराम केला. तर बघितलं तर मस्त संध्याकाळचं वातावरण आहे. तर म्हटलं सुकलेली कपडे काढून पहिल्याच्या घड्या घालूयात. चहा ठेवलेला आहेच. आणि विशेष म्हणजे आज काय माहिती स्वयंपाक नाही काय करायचं, कारण काय माहिती अहो जेवायला नाही येत, मग मी एकटीसाठी काय करू असा विचार करते. त्याच्यामुळे मी आता बघते मला काय करायचं ते, नाहीतर मग बाहेर राऊंड मारायला जाणार, स्वतःसाठी खाऊन यायचं. आपण पण जरा लेडीज भटकंती, पुरुष कसे मस्त एकटे जातात, कधी कधी खाऊन येतात, कधी चहा कॉफी बाहेर घेतात. आता मी पण विचार करते आपण मस्त एकटीने आता बाहेर पडायचं, सगळं आवरून फिरायचं आणि कुठे काय वाटलं तर खायचं. काय खायचं एकटीने काय खायचं हा पण मोठा प्रश्न आहे, कारण पोट आहे एवढंसं, म्हणजे खूप काय घेतलं तरी जात नाही. म्हणजे बघूया, पण चला चहा ठेवलेला आता उकळला असेल चहा मस्तपैकी. कधी कधी असं छान वाटतं ना, स्वयंपाक नाही काय नाही, मस्तपैकी. बायकांना सगळ्यात जास्त टेन्शन कशाचं असतं, स्वयंपाकाचं. बाकीच्या कामाचं एवढं काय वाटत नाही. अगं बाई काय झालं यांना, कशाला काय किंचाळतायत गं बाई. ते कुठला पक्षी म्हणतात त्याला, लाहोरी म्हणतात नाही का, मैना का काय. या चहा घ्यायला सोबत. तर आपण स्त्रिया काय म्हणतो ना, घरात माणसं आहेत म्हणून स्वयंपाक करतोय, आपण एकट्या असतो ना तर मला नाही वाटत असं कधी व्यवस्थित स्वयंपाक करून खाल्लं असतं, कारण आपल्याला येतो कंटाळा, मग आपण काहीतरी छोटं मोठं करतो. तर आता चहा घेत बसते थोडा वेळ बाहेर. हा निवांतपणा असा वीकडेजमध्ये मिळत नाही. वीकडेजमध्ये काय यायचं, चहा घ्यायचा नाही, थकलेलो असतो म्हणून थोडा वेळ 15 मिनिटं असं मुडा घालून पडतो, इतकं निवांत असं बसायला मिळत नाही. बघा ना कशी छान दोन गुलाब माझी मस्त आली आहेत, दिसली का तुम्हाला? हा हा हा, बाई बाई, फुलांना बघितलं की भारी वाटतं, काहीही म्हणा. काय माहिती म्हणजे सगळ्यांचंच आहे असं. फूल हा प्रकार असेल आणि त्याला बघितलं की काय आपोआप मन आनंदी होतं ना. मस्त वाटतंय माहिती आहे. मी तर असं तासन तास बसू शकते. असं म्हणजे निसर्ग आणि ते हिरवाई ना इतकं आवडतं ना, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच आवडत असेल. माझं मी काय एकटी अशी नाही आहे. आपल्याला सगळ्यांना शहरात राहणाऱ्यांना सगळं हे ग्रीनरी खूप आवडते, कारण ही सगळी कमी होत चालली ना आता. कसं संध्याकाळ झाली आहे, पक्ष्यांचे आवाज बारीक बारीक येत आहेत, घरट्याकडे निघाले आता ते. बघा मावळतीची छटा, सूर्य मावळला आणि थोडंसं ढगाळ पण वातावरण आहे ना. चहा घेऊन ठरवलं होतं की आता बाहेर जायचं, पण आज अहो नाही आहेत संध्याकाळी, म्हणजे त्यांना उशीर होणार आहे, सगळं जेवूनच बाहेरून येणार, काय त्यांचं काम आहे. तर त्यांचा फोन आला की काहीतरी पार्सल येणार आहे OTP साठी. तर म्हटलं आता त्याच्या मला थांबावं लागलं. आता काय करू, घरात बसून स्वयंपाक तर करायचा नाही, कंटाळा आला. म्हणून म्हटलं हे चितळेचं गुलाबजामचं रेडीमिक्स असतं ना, त्याचे गुलाबजाम बनवावेत. मी असेच बनवते रेडीमेडच, हे पॅकेट आणून चांगले होतात. मी बरेच वर्ष हेच वापरते. तर म्हटलं करून टाकूया, आता वेळ आहे तर काय असली कामं करायची आपण. आणि मला जास्त बाहेरचं का नाही आवडत, गोड असतात बाहेरचे गुलाबजाम. मी कसं माझ्या याच्याप्रमाणे साखर घालून कमी गोड असे करते. तर आता म्हटलं बघूया, आता तो आला पाहिजे पार्सलवाला, नाहीतर मी अडकलेच, मला जाता येणार नाही कुठे, असं आहे. तर म्हटलं चला आज हे काम करूया. गोड खायची पण इच्छा होते ना कधी कधी. तर म्हटलं बरेच दिवस राहिलो तर करायचं करायचं तर वेळच नाही. तर एखादा पदार्थ बनवायला काय वाटत नाही, पण स्वयंपाक आणि परत हे पण बनवा नाही. मग आता मी म्हटलं आज गुलाबजाम बनवून घेऊया. ही छोटी मोठी कामं तुम्हाला दाखवते, त्याचा उद्देश काय आहे हे दाखवता दाखवता तुमच्यावर गप्पा होतात. आपण आता सगळे काय म्हणतात ना फ्रेंड्स आहोत, आणि आज माझी एकटीची ही संध्याकाळ आहे. चला गुलाबजाम तयार आहेत, आता ते फ्रीजमध्ये ठेवते आणि आता निघते बाहेर. पहिल्यांदा देवाला बत्ती लावायची, लाईट्स ऑन नाही केलेत अजून, तिन्ही सांज झाली. काय ते किचनमध्येच होते ना बराच वेळ. हां, बत्ती वगैरे करून मग निघते. काय आता आरामात घरी आलं तरी चालतंय. आता मी काय करणार आहे, जाती आहे, वॉक पण करणार आणि तिथूनच परत तसं स्टेशनला जाणार. आणि माझ्याकडे दोन गाऊन आहेत घेतलेले, तर ते एका गाऊनला अल्टर करायचे मला. मला एकदम असं लूज पण नाही आवडत ना. तर म्हटलं आता जातेच आहे बाहेर, तर हे जो हा एक गाऊन घेतला होता, गावी घालायला बरे पडतात ना हे असे कॉटनचे काम करताना वगैरे. तर म्हटलं ह्याला थोडंसं अल्टर करावं लागणार आहे मला. आणि हा एक असाच घेतला आहे, तो काय बरोबर बसतो व्हाईटमध्ये. मला व्हाईट खूप आवडतो, फक्त त्याला थोडंसं इकडे फिटिंग करायचं आहे, कारण हा असे हात आहेत ना, ते थोडंसं लूज वाटतं आहे, ते करणार. आणि काल घातली होती ही साडी, आता बस झालं, मला कंटाळा आला तर ह्या साडीचा. काय शिवायला ते ड्रेस आता बघू कसा काय शिवू, काय ड्रेस शिवायचा, काय कॉडसेट शिवायचा, काहीच विचार केलेला नाही. आता त्याच्याकडे जाते, माझा टेलर आलेला आहे ना, तर शिवून तयार झाला की तुम्हाला दाखवणारच आहे. तुम्हाला दाखवल्याशिवाय काही चैन पडणारच नाही, हो की नाही. तर आता सगळं आवरून निघते, ही छोटी मोठी कामं पण होतील आणि खाऊन बिऊन मग मस्त यायचं घरी, काय निवांतच आहे ना आज. आधी मस्त राऊंड मारते, आज जरा जास्तच मारते. एरवी कसं वेळ कमी असतो त्याच्यामुळे एक दोनच राऊंड होतात. आज भरपूर राऊंड मारणार आहे, कारण बाहेरचं खायचं आहे ना थोडंसं. आणि मग मी जाणार आहे, याच ड्रेसवर जाणार, मग ते काय जवळच आहे स्टेशनला, आणि मस्त खाऊन घरी येणार. आता हे पहिली बॅग, पर्स आणि बॅग तिकडे खालीच केबिन वॉचमनच्या कॅबिनमध्ये ठेवते, राऊंड मारते आणि घरी घेते, कारण पावसाचा काही भरोसा नाही. सगळं आवरून निघाले मी बाहेर. मोस्टली weekend ला मॉलमध्येच जायला खूप गर्दी होती, सगळी लोकं तिकडेच चालली होती. मी मात्र विरुद्ध दिशेला माझी कामं. सगळ्यात आधी मी काय केलं, ड्रेस शिवायला दिला साडीचा आणि गाऊन अल्टर करायला दिला आणि बाकीची कामं करून ह्या चेतक sweets आमच्या इथे खूप फेमस आहे तिथे आले आणि म्हटलं चला आता इथेच panipuri खाऊया मस्तपैकी. आणि ती खाल्ली मनसोक्त, वाव बरं वाटलं, बऱ्याच दिवसांनी खाल्ली, भारीच. 9:15 झाले मला यायला. भरपूर चालले, घामाघूम झाले. एक्सरसाइज पण झाली, वॉक झाला, कामं झाली. आता मस्त पहिल्यांदा शॉवर घेते, पैकी फ्रेश झाले, कारण घाम भरपूर, म्हणजे एवढं वॉक केलं, जवळजवळ मी 7:30ला गेले ते जवळ 9:15, 1.5 1.75 तास चालले मी जवळजवळ. आधी फटाफट अर्धा पाऊण तास असेच राऊंड मारले आणि पाऊण तास माझा स्टेशनला सगळं मार्केटमध्ये गेला. साडीचा ड्रेस शिवायला दिला, गाऊन अल्टर करायला दिले आणि हा पण हा लगेच घेऊन आले त्याच्याकडून. मला लगेच आज घालायचं सुद्धा, आपल्याला कसं असतं लगेच घालायचं होतं ना. तर ह्याचं इकडे हातामध्ये प्रॉब्लेम होता ना, म्हणजे असे हात आहेत, इकडे डिस्टन्स खूप होता ना, मग ते इकडेच फक्त शिलाई मारायची होती, ती मारली. पूर्ण व्हाईट आहे हा, असं छान त्याला इथे असा एक बोसारखा आहे. आणि कुठे घेतलं मी, ते वाशीच्या एक्झिबिशनमध्ये घेतलं होतं. मला आवडला हा कलर आणि हा पॅटर्न. आणि ही कशी मॅक्सी फुल नाही आहे, तो 3/4 असते ना तशी. आणि मस्त panipuri वर ताव मारला आणि आता आली आहे. आणि बघा येताना काहीतरी घेऊन येतं, तर हे गळ्यातलं घेतलं मार्केटमध्ये. छान आहे, बघूया घाल अगं बाई गं. साडीवर वगैरे छान आहे. घेतो आपण हौसेने, पण परत घालायचं लक्षात राहत नाही बाबा किती घेते मी पण ते ना. हां, मला आवडला हा कलर खूप. हां, छान आहे थोडा वेळ तुम्हाला. आणि हे छोटेसे कानातले, हे गळ्यातलं मला 150ला दिलं त्याने मला. आणि हे कानातले हे तर 50 रुपयाचे आहेत, जास्त काही नाही, पण ते छान वाटले मला, आवडले. कसं उघडायचं आहे बाई, पण मला खूप आवडलं हे असं पिंक. बघूया कसं दिसतंय. नाही तर हे व्हाईट होते ना मला, शेवटी मी टॉप्सच घालते, पण असं ड्रेसवर वगैरे छान वाटतं. तर काय आहे, 50 रुपये देतं, पण मला आवडले म्हणून आणलं. आता मगाशी मी गुलाबजाम करून गेले होते, ते खाणार आहे <laughs> मस्तपैकी. गोड खायची इच्छा झाली आहे आणि आज चलता आहे कधी कधी. तर मस्त राहा, आनंदी राहा, मजा करा. जे आहे जसं आहे त्यात समाधान मानून त्याच्यात एन्जॉय करायचा प्रयत्न करायचा, बरोबर आहे की नाही? आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने जरूर सबस्क्राईब करा. Bye, good night.